नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण मलकापूर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मलकापूर विधानसभा मतदारसंघ हा बुलढाणा जिल्ह्यातील असला तरी हा मलकापूर विधानसभा मतदारसंघ जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. त्या मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा आणि मलकापूर हे दोन तालुके येतात. या दोन तालुक्याचा समावेश या मलकापूर मतदारसंघामध्ये झालेला आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या मलकापूर विधानसभा मतदारसंघाला एकवीस क्रमांक दिलेला आहे आणि तो ॲरोच्या माध्यमातून आपण अगदी उजव्या साईडला या रावेर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये आपल्याला दिसतो आहे. आता या मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला काय गणित राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मलकापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार राजेश एकडे यांचा विजय झाला होता. त्यांना शहाऐंशी हजार दोनशे शहात्तर मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे चैनसुख संचेती यांना एकाहत्तर हजार आठशे ब्याण्णव मते मिळाली होती. अशा प्रकारे चौदा हजार तीनशे चौऱ्याऐंशी मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे राजेश एकडे हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मलकापूर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. आता चैनसुख संचेती हे जवळपास पंचवीस वर्षे या मलकापूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. ते पाच टर्म या मतदारसंघाचे आमदार राहिले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते या मतदारसंघात निवडून येत होते. एकोणीसशे पंच्याण्णवला ते अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर भाजपचे उमेदवार म्हणून ते सतत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. एकोणीसशे पंच्याऐंशी आणि नव्वदचा अपवाद वगळला तर या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व राहिलेलं आपल्याला दिसून येते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नांदुरा नगर पालिकेचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष राजेश एकडे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसकडूनही त्यांना उमेदवारी देण्यात आली. तसेच हरीश रावत हे देखील तिकीट मिळवण्यासाठी स्पर्धेत होते. राजेश एकडे यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली आणि हरीश रावत यांचा देखील फायदा काँग्रेसला या विधानसभा निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला दिसून येतोय. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा साली या विधानसभा मतदारसंघामध्ये काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना यांची युती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये चैनसुख संचेती यांनी भाजपकडून उमेदवारी घेतली आणि त्यांनी काँग्रेसचे रवीन अरविंद कोलते यांचा पराभव केलेला आहे दोन हजार चौदा साली. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खरी लढत जशी काँग्रेस आणि भाजपमध्ये दोन हजार चौदाला झाली, तशीच आपल्याला दोन हजार एकोणीसला देखील काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षाच्या उमेदवारामध्येच खरी लढत झालेली आपल्याला दिसून येते. जर आपण मताधिक्य बघितलं तर जवळपास दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला चैनसुख संचेती यांनी मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य घेतलेलं दिसून येते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजेश एकडे यांना मताधिक्य जरी कमी असलं तरी देखील त्यांनी हा भाजपचा बालेकिल्ला काँग्रेसकडे खेचून आणण्याचा एक मोठा प्रयत्न इथं केलेला दिसून येतोय आणि ते त्यामध्ये विजयी झाले. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून सध्या जी महाविकास आघाडी आणि महायुती लोकसभेच्या तोंडावर आहे, परंतु दोन हजार एकोणीसच्या चोवीसच्या ऑक्टोबरपर्यंत म्हणजे जेव्हा आपली विधानसभा निवडणूक होईल तोपर्यंत ती महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदाप्रमाणे महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष पुन्हा स्वतंत्ररित्या निवडणूक लढतील का युती आणि